कलेक्टर आहे माझा पोरगा, कलेक्टर आहे.
आवाज
आवाज अभय, अरे पोरा अभय, अभय.
आणि इथे काय करताय? कोण आहात? वॉचमॅन, वॉचमॅन, पप्पा, पप्पा, वॉचमॅन, यांना घराच्या बाहेर काढ. वॉचमॅन, पप्पा, पप्पा प्लीज बाहेर या. पप्पा, काय आपल्या घरात कोण आलंय?
अच्छा, इवाई आणि इवाईनबाई, नमस्कार.
अच्छा, तर हे आहेत ते खुनी आई वडील, ज्यांनी ज्यांनी वकिलाचा खून केला आणि माझ्या अभयचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला.
नाही नाही रे पोरी, तुझं काहीतरी गैरसमज झालेला दिसतो, पण असं मी काही केलं नाही पोरी, खरंच मी काही केलं नाही.
अरे चुप, खोटारड्यानो, चोर तर चोर वरून शिरजोर. माझ्या अभयला घराच्या बाहेर काढलं ना तुम्ही. चला, चालते व्हा इथनं, चालते व्हा इथनं.
नाही पोरी नाही, असं बोलू नको ग. आम्ही केलेल्या चुकीची आम्ही माफी मागतो, पण एकदा मला माझ्या मुलाला भेटू दे ग. अगं त्याला भेटण्यासाठी जीव कसा कंठाशी लटकलाय, एकदा भेटू दे.
इथनं चालतं व्हायचं, तुम्हाला अभयला भेटता येणार नाही. पप्पा, यांना इथनं जायला सांगितलं.
पोरी, एकदा एकदा भेटू दे ग.
ते काय आहे काजल, यांना तर त्याच्या मुलाला भेटू द्यायला पाहिजे, कारण यांच्या रक्तमासाचा गोळा आहे तो.
पप्पा, कशाला?
हे बघ, हे बघ, तुम्ही इथे त्याला भेटायला आलात नाही?
हो साहेब, हो हो
तुम्हाला माहित आहे हे आमचं घर आहे म्हणून.
हो साहेब.
असंच मी एकदा तुमच्या घरी आलो होतो, त्यावेळेस काय झालं ते माहित आहे तुम्हाला? अरे तुम्हाला बघितलं ना तर तळपायाची आग कशी मस्तकात जाते, मस्तकात. अरे माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा मी ठरवलं होतं, परंतु काय इवाई, मधात मी म्हटलं की जाऊ द्या, कशाला बदला घ्यायचा, मोठेपणा दाखवला. मला वाटलं की तुम्ही आता इथे कधी येणारच नाही आणि त्याची आठवण मला कधी होणारच नाही. पण नाही घडायला पाहिजे ते घडायला लागलं. हं?
अरे तुमची हिंमत कशी झाली इथे येण्याची? अरे तुमच्या घरात आला असताना माझा पान उतारा केला तुम्ही. नाही, पण रक्तमासाचा गोळा आहे त्यांचा.
साहेब.
अभयचे आई वडील आहेत, त्यांना भेटू द्यायलाच पाहिजे नाही?
हो साहेब, हो साहेब,
खूप इच्छा असेल हा? तुमचं अंतरात्मा त्याला भेटण्यासाठी असा तडफडत असेल, पण तसंच तडफडवायचं आहे तुम्हाला, तसंच.
खूप तडफडतो.
तेव्हाच माझ्या मनाला शांती मिळणार आहे, तेव्हाच.
साहेब.
पण असंही करून चालणार नाही. नाही, तुम्हाला भेटूच द्यायला पाहिजे. हा, मी तुम्हाला नक्कीच भेटू देणार, पण काय माझ्या काही अटी आहे.
हो, तुमच्या सर्व अटी मान्य करतो साहेब.
पण मला एक सांगा, यानंतर आम्ही तुमच्या घरी जर आलो त्यावेळेस आमचा अपमान पुन्हा करणार?
नाही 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 साहेब, यानंतर अशा चुका नाही होतील साहेब आमच्याकडून. फक्त एकदा एक
पण यावर आपण विश्वास ठेवायचा कसा हेच कळत नाहीये मला. कसा विश्वास ठेवायचा?
साहेब.
एकदा
अरे तुम्ही दारिद्र्य असला ना तरी तुमच्या तोंडात खूप जोर असतो.
साहेब, झालेल्या चुकाबद्दल मी माफी मागतो साहेब. हवं तर मी तुमच्या पाया पडतो, फक्त एकदा एकदा भेटू द्या माझ्या पोराला.
मग आम्ही चालले जाऊ नाही का ते?
आम्ही हो हो आम्ही भेटू, त्याचा चेहरा फक्त थोडस पाहू डोळ्याने आणि आम्ही निघू निघू एकदा.
हो. आणि निघून जाऊ.
म्हणजे आमच्याविषयी तुमच्या मनात कसलाही राग नाही,
साहेब, नाही झालं गेलं ते सगळं.
पण विश्वास ठेवायचा कसा तेच कळत नाही आम्हाला. मग एक काम करा, आमचा विश्वास बसेल असं काहीतरी करा.
सांगा साहेब, आम्हाला काय करावं लागेल फक्त एवढं सांगा साहेब.
आम्हाला गरज आहे इमानदार माणसाची, आणि सध्या तरी माणसे खूप इमानदार कमी आहेत, कुत्रे इमानदार जास्त आहेत नाही. मग मला एक सांगा, तुम्ही हे करायचंय तुम्हाला की एखाद्या इमानदार कुत्र्यासारखं भुंकून दाखवायचं?
नाही लक्ष्मीचे बाबा, नाही. हा हा आपल्यावर उडूकत आहे. नाही भेटायचं मला त्याला. हो, त्याला भेटण्यासाठी कंठात घेऊन अटकलेला माझा जीव घेऊन मी मरणाचा तयार आहे. पण मी तुमचा अपमान होऊ देणार नाही. चला चला घरी चला.
हा, माझीही काही जबरदस्ती नाही, तुम्हाला नाही भेटायचं तर जाऊ शकता.
नाही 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 साहेब, तिच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ.
हो, नाही
पोराला भेटू साहेब.
नाही भेटायचंय.
तुला कोणाला पाहायचं आहे
अहो, तुमचा अपमान मी नाही सहन करू शकत.
हे अपमान नाही ग, ज्याचा मानच नाही तिथं कुठं अपमान
मग
हो.
साहेब.
करताय ना
हो हो साहेब, तुमच्या सर्व साहेब.
दूर दूर हा, तिथेच तिथेच तिथेच
नाही
तिथेच तिथेच तिथेच.
नाही लक्ष्मीचे बाबा, तुम्हाला माझी शपथ आहे. भेटू नाही.
बाबा.
देवकी, पोराला पाहायसाठी तुला डोळा पण पाहू निघून जाऊ.
नाही.
हे बघ, तुमच्या नाही करणार तर निघू शकता.
नाही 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 साहेब,
मग एखाद्या इमानदार कुत्र्यासारखं भुंकून दाखवायचं बस. मला थोडं ऐकायला कमी येतं, पुन्हा एकदा. आता थोडासा विश्वास बसलाय माझा की तुमच्या मनात आमच्याविषयी काही राग नाही म्हणून, पण आणखी थोडा बाकी आहे. खरंच आमच्याविषयी तुमच्या मनात राग नाही, तुम्ही जे काही झालं ते संपूर्ण विसरला, असं जर तुम्हाला भासवायचं असेल तर शेवटची अट मान्य करावी लागेल.
सांगा साहेब, तुमच्या सर्व मान्य आहेत तर फक्त एकदा माझ्या पोराला भेटू द्या.
मग ती अट म्हणजे तुमच्या जिभेने माझे बूट चाटावे लागेल.
नाही. तुम्ही हे कधीच नाही करणार. तुम्ही हे नाही करणार.
विसरली का?
नाही हो.
काही अडचण पूर्ण केल्यानंतर आपल्या पोराला जर भेटू देत असती तर काय हरकत आहे?
नाही बाबा, नाही.
मला.
हो.
नशिबाने खेळ
अरे हा, तुझी लायकी आहे का माझ्या पायाला सुद्धा स्पर्श करण्याची? पण काय योगायोगाच असा की तुझा मुलगा माझा जावई झाला. पण तुम्हाला एक शेवटची सूचना करतोय, इथे अभय आला तर त्याला फक्त एकदा भेटायचं आणि इथून निघून जायचं. त्यानंतर या बंगल्यात कधी पाय